आज आपण या व्हिडिओमध्ये रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, रेल्वेचा प्रवास हा आरामदायी व सुखदायक असतो व तसेच रेल्वे प्रवास सर्वसामान्याच्या खिशाला परवडणारा व स्वस्त असल्यामुळे अनेक लोक रेल्वेने प्रवास करायला प्रथम पसंती देतात. देशभरामध्ये रेल्वेचे मोठे जाळे पसरले आहे. रोज लाखो प्रवासी रेल्वेमधून प्रवास करतात. प्रवाशांना चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी इंडियन रेल्वे म्हणजेच भारतीय रेल्वे विभाग नेहमीच प्रयत्नशील असतो. याचाच एक भाग म्हणून रेल्वे मंत्रालयाने प्रवाशांना एक मोठी दिलासादायक बातमी दिली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. बऱ्याच वेळा प्रवाशांना रेल्वे तिकीट काढण्यासाठी रेल्वे स्टेशनमध्ये लांबच्या लांब रांगेत तासन तास ताटकळत उभे राहावे लागते. मात्र आता यातून प्रवाशांची सुटका करण्यासाठी भारतीय रेल्वे विभागाकडून तिकीट बुकिंगच्या नियमात बदल करण्यात आला आहे. रेल्वे मंत्रालयाने ॲपवरून अनारक्षित तिकीट बुक करण्यासाठी निश्चित केलेले अंतर वाढवले आहे. आता प्रवाशांना प्रवास सुरू करण्याच्या स्थानकापासून म्हणजे स्टेशन पासून वीस किलोमीटरच्या अंतरावरून देखील ॲपद्वारे तिकीट बुक करता येणार आहे. त्यामुळे प्रवाशांना जनरल तिकीट काढण्यासाठी रेल्वे स्टेशनवर लांबच्या लांब रांगेत उभे राहण्याची गरज राहणार नाही. यामुळे प्रवाशांचा वेळ देखील वाचेल. अनारक्षित तिकिटांच्या बुकिंगमध्ये या सवलतीचा लाभ सर्व प्रवाशांना मिळणार आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी नियमामध्ये हा बदल करण्यात आला आहे. महत्त्वाचे म्हणजे आतापर्यंत प्रवाशांना आपला प्रवास सुरू करण्याच्या रेल्वे स्टेशन पासून केवळ दोन किलोमीटरच्या अंतरावरूनच ॲपद्वारे जनरल तिकीट बुक करता येत होते. यामध्ये अनेक वेळा मोबाईल नेटवर्क गायब झाल्यामुळे किंवा नेटवर्क म्हणजे इंटरनेटची स्पीड स्लो झाल्यामुळे लोकांना तिकीट काढता येत नव्हते. अनेक वेळा प्रवाशांना तिकीट काढताना अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागत होता. यामुळे प्रवाशांना विनाकारण त्रास सहन करावा लागत होता. हे पाहता रेल्वे मंत्रालयाने हे अंतर वाढवले आहे. आता प्रवासी स्टेशन पासूनच्या वीस किलोमीटर दूर अंतरावरून देखील आपल्या मोबाईल ॲपद्वारे अनारक्षित म्हणजे जनरल तिकीट बुक करू शकतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.